काही शिंदे गटाचे आमदार Prakash Surve अ, असं म्हणाले की आई मरो मावशी जगो, पण तुलना करताना त्यांचं असं म्हणणं झालं की मराठी मरो अ, दुसरी भाषा जगो, असं त्यांच्यातल्या दुसरीचे लोक जगो, पण कुठेतरी हे आक्षेपार्ह विधान त्यांनी केलेलं आहे.
यां- यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मतांच्या लांगुलचालांसाठी, मतं मिळवण्यासाठी भर स्टेजवर मराठी भाषा, मातृभाषा ही आमची आई आहे. मग ती जन्मदाती आई असू दे किंवा भाषेमधली आई असू दे, ती आमची आई आहे. आई नंतर सगळी नाती येतात. जर त्यांचं म्हणणं असेल की मी एखादी म्हण आई मरो मावशी जगो, तर अजून घाणेरडी पण म्हण आहे, मी ती उच्चारत नाही, ती आमची संस्कृती नाही. जे कोणी प्रेक्षक बघत असतील त्यांच्या ते लक्षात पण आलं असेल की आईचा कोथळा काढणारी औलाद, भर सभेमध्ये आईला अपमानित करणारी औलाद जर कोण असेल ते हे गद्दार लोकच असू शकतात. कारण शिवसेना पण आजही लाखो करोडो शिवसैनिक असतील, मतदार, ते शिवसेनेला आई मानतात आणि त्या आईचा अपमान दोन हजार बावीसलाच झाला, वाटेल त्या मार्गाने झाला, वाटेल ते आरोप आज मितीपर्यंत होत आहेत. परंतु अशी औलाद जर ती त्यांची आई, मला माहिती नाही जिवंत आहे की नाही, जर ती ऐकेल तर ती म्हणेल या क्षणाला मला मृत्यू येऊ दे, अशी मी औलाद कशी जन्माला घातली. असं आता मी जे या सगळ्या सोशल मीडियामधनं जे वाचते त्याच्यावरनं असं कळतंय की लोकांनी तुम्हाला धुतकारतायत, लोक तुमच्या बोलण्याला आणि तुमचं स्वतःला निषेध करतायत.
विधानाबाबत काय म्हणायचं, मराठीची जी तुलना त्यांनी केली क-
मुळात बेगडी प्रेम आहे. जे आम्ही मागच्या वेळेला आम्ही हिंदी भाषिकांना नेहमीच सन्मान देतो आणि तो ह्या राज्यात राहतात त्या प्रत्येकाला दिलाच पाहिजे. पण याचा अर्थ असा नव्हे की माझ्या घरात असलेली मायबोली, माझ्या घरात असलेली माझी माय, तिचा गळा घोटून पुतना मावशीचं प्रेम दाखवणार ही अवलाद आहे. त्यामुळे मी अशा गोष्टीचा निषेध करते.
सर, ताई एक दुसऱ्या आशिष शेलार हे दुबार मतदान संदर्भात बोलले आहे की ते अ, कुठेतरी त्यांना ते म- हे मुस्लिमांचं मतं दिसत नाही दुबार असं त्यांचं म्हणणं.
मुळात वार झाल्यानंतर प्रतिवार करायचा तो इतका दुर्बलतेने करतायत. एक गोष्ट चांगली झाली, स्वतः पक्षप्रमुख उद्धवजींनी पण आभार मानले की तुम्ही किमान ते मान्य तरी केलात. म्हणजे जे कायम राहुल गांधी दाखवत आले, त्याच्यानंतर स्वतःच्या मतदारसंघात आमदार म्हणून जिथे आदित्यानी गेल्या पाच टर्म आणि आत्ताचा टर्म पूर्ण करतायत, त्याने आपल्या मतदारसंघातले पण दाखवले. मग तुमच्या तर मतदारसंघात कितीतरी मुस्लिम संघ मोठे आहेत, त्यांनी तुम्हाला मतदानही केले, तुम्ही ते नाकारताय. तुम्हाला ते फक्त बेरजेच्या गणितापुरते हवे, पण इथे मुस्लिम असो, हिंदू असो, शीख असो, ख्रिश्चन, काय जे कोण असतील ते दुबार डुप्लिकेट असता कामा नये. हाच तर आमचा मुद्दा आहे. आणि आम्ही प्रश्न कोणाला विचारलाय? निवडणूक आयोगाला. त्या निवडणूक आयोगाच्या तोंडाला काय टाके बिके मारलेत की काय, कारण ते काहीच बोलत नाहीयेत. त्याने उत्तर दिलं पाहिजे. आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. तुम्ही का, तुम्ही पक्ष आहात, भले तुम्ही मोठे राजकीय म्हणजे देशात पसरलेला मोठा पक्ष म्हणून असाल, ह्याचा अर्थ असा होत नाही प्रत्येक गोष्टीवर तुम्हीच रिॲक्ट झाले पाहिजे. का होत आहे? मग तुम्ही ते करायला लावलं होतं का? आणि ते आता जगासमोर येत आहे, लोकांना तरुण मतदारांना कळतंय आणि ती भीती वाटते, म्हणून तुम्ही परत हिंदू मुस्लिम नंतर जाती जातींमधले फरक दाखवण्याचे काम करताय का? कशासाठी या देशात, या महाराष्ट्रात, या मुंबईमध्ये नको ती वातावरण? राजकीय भूमिका आहेत, विचाराने मांडा ना, कृतीने दाखवा ना. का असे हे करताय म्हणजे हिंदू मुस्लिम? तुमचे असे अनेक फोटो आता याच्यामध्ये आलेत, तुम्ही बसलेत, खाताय, तुम्हाला लोक भरवतायत, त्याला काय म्हणाल मग? त्यामुळे असा दुबळा प्रतिवाद करू नका, स्ट्रॉंगली प्रतिवाद करा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन marathi, एकमेव.